SPEED NEWS BHARAT अ, चॅनलतर्फे मी साबीर शेख अ, आपणास कळवित आहे की मौनी बाबा विद्यालय वांगणी या शाळेने प्रधानमंत्री पोषण आहार या योजनेच्या केलेल्या घोटाळ्याची सखोल चौकशी व्हावी म्हणून दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून समता महिला बचत गट बदलापूर यांच्याकडून अध्यक्ष सौ मनीषा राजेश पोळ या अ, महिला बसलेल्या. तर आजचा पाचवा दिवस आहे, त्यांच्या पोटात अन्नाचा दाना, अन्नाचा कणी नाहीये. आणि त्याच्यानंतर अ, त्यांना भेटायलाही किंचित लोक आलेली. किंचित लोक म्हणजे अ, शाळेशी निगडीत अ, किंचित लोक येऊन भेटून गेली, परंतु अ, सर्व पक्षीय लोकांनी अ, जास्तीत जास्त लोकांनी त्यांना त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि अ, महिला बचत गट संपूर्ण आणि संपूर्ण महिला त्यांच्यासोबत आहेत, संपूर्ण त्यांना भेट देऊन जात आहेत, परंतु त्यांच्या काही मागण्या पूर्ण होत नाही. तर अ, त्यांना काल एक पत्र देण्यात आलेलं की अ, तुम्हाला आज तुमची सुनावणी होणार आहे, तुम्हाला अ, ठाण्यामध्ये, माझ्या मते ठाण्यामध्ये हा त्यांची सुनावणी होती. तर त्यांना तीन वाजता बोलवलं, अ, तीन साडेतीन वाजता, तीन वाजता काय बोलवलं, तर अ, ते स्वतः सुनावणी देणारे ते एक तास लेट येतात. म्हणजे बोलण्याचा अर्थ असा की जेव्हा अ, मनीषा ताई जर सपोज आज सुनावणीसाठी गेल्या असता, त्यांच्यामध्ये एवढी ताकद नव्हती सुनावणीसाठी, त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवलेले त्यांच्या जागेवर. एक तास समोर सुनावणी देण्यासाठी एक तास लेट स्वतः ते आले. त्यांचा बोलण्याचा अर्थ असाच आहे की मी जर गेले असते तर एक तास म्हणजे माझ्या बरोबर छळ चालू आहे का? मला त्याच्याबद्दल अ, मला जशी अ, खबर लागली तर मी त्यांची प्रतिक्रिया घेण्यासाठी आलो. त्यांचे भाऊ आलेले स्वतः, आता ते स्वतः अक्षरशः एवढा वैतागले आहेत आणि पाचवा दिवस आहे, आता उद्याचा दिवस त्यांचा येतो की नाही येत हे दुर्दैव आणि सुदैव, आपण याच्या पुढे काय बोलू शकत नाही. आपण त्यांच्या भावाची प्रतिक्रिया घेऊ.
साथियो, जय मूलनिवासी. मी अशोक पवार रत्नागिरीतून आलेलो आहे. बहुजन मुक्ती पार्टीचा सदस्य आहे. मनीषाताई ज्यावेळेला फेसबुकवरती मला दिसली त्यावेळी मी ताबडतोब रत्नागिरीतून निघून आलेलो आहे. आणि मी जो बघितला जो प्रकार आहे तो जो अं, मौनी बाबा शाळेचा, या शाळेनं जो काय घोटाळा केला त्या घोटाळा संदर्भात मनीषाताई उपोषणाला बसली होती दोन तारखेपासून, परंतु आजपर्यंत त्यांना कुणीही त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नाही. जे अं, अधिकारी आहेत ते अधिकारी फक्त बाहेरून संध्याकाळी निघून जाताना ते येऊन जातात. आज त्यांची सा- साडेतीन वाजता तीन वाजताच्या दरम्यान सुनावणी होती, परंतु त्या सुनावणीसाठी कुठलाही अधिकारी आलेला नाही. जो अधिकारी आला तो चारच्या दरम्यान आला आणि परंतु अद्यापर्यंत त्याला कोणतंही पत्र वगैरे काही दिलेलं नाही आहे. त्यामुळे आज मनीषाताई आज आजचा पाचवा दिवस आहे, आज तिची हालत खराब झालेली आहे. तर तिचं जर काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार याला जबाबदार हे पूर्णपणे शासन असू शकेल.
मौनी बाबा शाळेचे जेवढे शिक्षक आहेत, जेवढे गट अधिकारी आहेत, हे सगळे याला जबाबदार असणार आहेत. माझं गट शिक्षण अधिकाऱ्याला एकच सांगणं असेल की आज आमची ताई आज पाचवा दिवस आहे, आज तिची तब्येत खालावलेली आहे. आज जर ती जगली तर उद्या तिची सुनावणी होऊ शकते, मग जर जगली नाही तर तिची सुनावणी कुणाजवळ होऊ शकते, ती सुनावणी कोण घेईल? हा जो शाळेनं जो घोटाळा केलेला आहे, या घोटाळ्यासाठी इथं जे गट अधिकारी आहेत किंवा त्यांचे जे साथीदार आहेत, हे सर्व साथीदार या घोटाळ्याचे साक्षीदार आहेत आणि त्यामुळे उद्याची जी काय सुनावणी जी करणार आहेत, ही सुनावणी त्यांनी जर केली नाही तर ती सुनावणी उद्या नंतर करणार कोण, हे महत्वाचं आहे. त्यामुळे आमचा माझं एक
तुम्हाला काय वाटतं, त्यांच्या अ, अ, खुर्च्या धोक्यात येण्याच्या?
माझं एक म्हणणं आहे, यांच्या खुर्च्या यामुळे धोक्यात येतील आणि म्हणून ते सुनावणी करणार सुद्धा नाहीत. कारण आमची अपेक्षा एकच आहे की या सर्वांची चौकशी व्हावी आणि एवढं त्यांनी लेटर जर दिलं तर मनीषाताई आता ते उपोषण सोडायला तयार आहेत. <clears throat> फक्त एकच म्हणणं आहे की त्या या सगळ्यांची चौकशी व्हावी, एवढं जर त्याने आम्हाला आता जर लिहून दिलं तरी आमच्यासाठी ते भरपूर झालेलं आहे.
तर अ, तुमची शेवटची रिक्वेस्ट जी आहे की याची सुनावणी लवकर व्हावी.
हा, आमची इच्छा अशीच आहे की याची सुनावणी लवकरात लवकर व्हावी आणि ती शक्यतो उद्या आली तर अतिशय उत्तम होईल.
आपण बघितलं असेल, अ, यांनी आता ज्या प्रतिक्रिया दिल्या दिल्या आपल्याला, तर अ, त्याच्यामधून एकच साध्य होतंय की जोपर्यंत सखोल चौकशी होत नाही तोपर्यंत काही मार्ग निघणार नाहीये. आणि अ, सर्वांची इच्छा आहे की यांचं उपोषण लवकरात लवकर थांबावं आणि अ, महाराष्ट्र सरकारला एक SPEED NEWS BHARAT चॅनल तर्फे एक रिक्वेस्ट आहे की आपण अ, इथे लक्ष घालावं आणि लवकरात लवकर येऊन त्यांना भेट देऊन त्यांचा सोक्ष मोक्ष लावावा लवकरात लवकर, हीच आपल्याला रिक्वेस्ट आहे. आणि या शाळेशी निगडीत जेवढे पण कर्मचारी आहेत, ज्या या घोटाळ्यामध्ये असतील, चौकशीमध्ये सापडतील किंवा सापडलेले आहेत, त्यांच्यावर कडक आणि कायदेशीर कठोर कारवाई व्हावी हीच आमची विनंती असेल. Speed news Bharat, Sabir Shaikh, Ambernath.
Speed news Bharat.